जीबीएस या रुग्णाने पुणे शहरात अक्षरशः थैमान घातलेलं आहे. पुणे शहरात सर्वाधिक रुग्ण हे जीबीएसचे आढळून आलेले आहेत, तर सिंहगड रोड परिसरातील सर्वात जास्त रुग्ण आढळून आलेले आहेत. त्याचं कारण ठरलंय की सिंहगड रोड परिसरामध्ये ज्या चार पाच ग्रामपंचायतींना पाणी पुरवठा करणारी जी विहीर आहे ती विहीर दूषित आहे आणि त्यामुळेच हा जीबीएसचा संक्रमण त्या भागामध्ये जास्त पसरतोय आणि त्यामुळेच हे त्या भागातील नागरिक हे जीबीएस बाधित होत आहेत. आणि याचं मुख्य कारण ठरलंय म्हणजे या जीबीएस आजार रोखायला देखील आणि हे जीबीएसचा आजार पसरण्यामध्ये याचं मुख्य कारण ठरलंय ती म्हणजे पुणे महानगरपालिका. होय, अत्यंत खात्री आणि जबाबदारीने आपण हे वक्तव्य करतोय की पुणे महानगरपालिका ही खरं तर अपयशी ठरलेली आहे या जीबीएस रुग्णाला रोखण्यासाठी आणि पसरण्याचं कारण देखील पुणे महानगरपालिकेचं आहे. त्याचं कारण म्हणजे ज्या आधी पुणे महानगरपालिकेमध्ये जी गावं समाविष्ट व्हायच्या होती त्या अगोदर त्या ठिकाणी ग्रामपंचायतीचं राज्य होतं, त्यामुळं ग्रामपंचायत त्या विहिरीचं देखभाल करत होती आणि विहिरीचं स्वच्छता देखील ग्रामपंचायत पाहत होती. मात्र जेव्हापासून या चौतीस गावांचा समावेश पुणे महानगरपालिकेमध्ये झाला त्यानंतर पुणे महानगरपालिकेने केवळ कर वसुलीच त्या भागाची केलेली आहे. त्या पद्धतीचं काम जे आहे त्या गावांमध्ये पुणे महानगरपालिकेने केलं नाही. त्याचं तिथनं फक्त कर उचलण्याचं काम पुणे महानगरपालिकेने केलेलं आहे. तिथे कुठलीही महानगरपालिकेची सोयी सुविधा असेल त्या ठिकाणी पोचलेले नाहीये. विशेषतः जे पंपिंग स्टेशन आहे नांदेड गावातलं, जिथे जुनी विहीर आहे आणि त्या ठिकाणाहूनच पुण्यातल्या चार ते पाच ग्रामपंचायतींना म्हणजे पुणे शहराच्या बाहेरच्या जे चार ते पाच ग्रामपंचायत आहेत, कोल्हेवाडी, किरकटवाडी, नरे, धायरी असे जे काही गावं आहेत आजूबाजूचे, त्या गावांमध्ये त्या विहिरीतून पाणी पुरवठा केला जातोय आणि त्या पाण्या ती त्या पाण्याची स्वच्छता ही राखणं ही पुणे महानगरपालिकेची जबाबदारी होती. मात्र पुणे महानगरपालिकेने ती आपली जबाबदारी पार पाडलेली नाही आणि त्यामुळेच कुठेतरी आता पुण्यामध्ये जीबीएस सारखा रुग्ण जो आहे तो डोकं वर काढू पाहतोय आणि जवळपास आता शंभर पेक्षा अधिक रुग्ण हे पुण्यामध्ये सापडलेले आहेत. तेरा रुग्ण हे व्हेंटिलेटरवरती आहेत, अत्यंत सिरियस कंडिशनमध्ये आहेत आणि त्यातल्या एका रुग्णाचा सोलापूरमध्ये मृत्यू देखील झालेला आहे. आणि अशी सगळी परिस्थिती असताना आता केंद्र सरकार देखील याकडे लक्ष घालतंय, त्यांची पथकं देखील नेमण्यात आलेली आहे. मात्र सगळ्यात खरं तर अपयशी ठरलेलं आहे तर ते म्हणजे पुणे महानगरपालिका. खरं तर अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे, केवळ कर वसुली करणं आणि नागरिकांच्या जीवाची पर्वा न करणं हे महानगरपालिकेला कसं काय शक्य? म्हणजे मला म्हणायचं असं आहे की पुणे महानगरपालिका केवळ कर गोळा करते, मात्र त्या पद्धतीची सुरक्षता किंवा स्वच्छता किंवा जे काही पुणे महानगरपालिकेमध्ये जे काही टॅक्स स्वरूपामध्ये तिथे सोयी सुविधा उपलब्ध करायच्या असतात त्या ग्रामपंचायतीमध्ये, त्या गावांमध्ये रस्त्याचं काम असू द्या, ड्रेनेज लाईनचं काम असू द्या, तिथे कुठलीही सोयी सुविधा केली जात नाही. मात्र महानगरपालिका केवळ टॅक्स गोळा करते आणि टॅक्सच्या माध्यमातून आपलं स्वतःचं महापालिकेचं घर भरत्या असंच काय असंच म्हणावं लागेल का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. कारण की ज्या पद्धतीचं काम त्या ठिकाणी व्हायला हवं होतं त्या ठिकाणी कुठलीही त्या तशी परिस्थिती नाहीये, तिथे कुठलीही सोयी सुविधा उपलब्ध नाहीये. आपण प्रत्यक्ष ज्यावेळेस त्या विहिरीच्या ठिकाणी गेलो होतो ना तिथे सुरक्षा जाळी होती, ना तिथे जलशुद्धीकरण केंद्र होतं जे पंपिंग स्टेशन जवळ असायला हवं होतं. कारण की पंपिंग स्टेशन पासून जे एक काही अंतर असतं त्या अंतरावरती हे सगळं पाणी पुरवठा होत असतं, तिथे स्वच्छ पाणी जावं अशी जबाबदारी पुणे महानगरपालिकेची असते. मात्र तशी कुठलीच जबाबदारी आपल्या खांद्यावरती पुणे महानगरपालिका घेताना दिसून येत नाही आणि पुणे महानगरपालिका साफ अपयशी ठरलेली आहे. ती म्हणजे हा रोग वाढण्यामध्ये पुणे महानगरपालिकेचाच तितका मोठा हात आहे. खरं तर पुणे महानगरपालिकेला इतका आपण आरोप त्याच्यावरती करतोय, मात्र ते त्या पद्धतीचंच काम हे पुणे महानगरपालिकेने केलेलं आहे. त्यामुळे या सगळ्यामध्ये सगळ्यात केंद्रस्थानी येतो तो पुणे महानगरपालिका आणि पुणे महानगरपालिकेचं प्रशासन. त्यामुळे कुठलीही खबरदारी त्या ठिकाणी घेतली गेली नाहीये. ज्या दिवशीपासून या रुग्णांची संख्या आढळून येते, हे रुग्ण आढळून येत आहेत, तेव्हापासून देखील महानगरपालिकेने कुठलीच ऍक्शन घेतली नाहीये. त्यानंतर ज्यावेळेस आरोग्य अधिकारी खरं तर सॉरी आरोग्य मंत्री ज्यावेळेस पाहणीसाठी आले त्याच्या एक दोन दिवसा अगोदर फक्त आयुक्त साहेबांनी आणि सह आयुक्त साहेबांनी त्या गावामध्ये भेट दिली होती, त्या गावाची पाहणी केली, त्या गावाच्या त्या पा विहिरीतल्या पाण्याची चाचणी म्हणजे सॅम्पल ते घेतले आणि त्या टेस्टसाठी पाठवल्या होत्या. मात्र जी काही काळजी पुणे महानगरपालिकेने हे सगळं घडायच्या अगोदर घ्यायला हवी होती ती आता घडून गेल्यानंतर पुणे महानगरपालिका नुसतं धावपळ करताना दाखवते, प्रशासन काम करते हे दाखवते, मात्र हे धावपळ करू लागू नये याच्या अगोदरपासून जर काळजी घेतली असती तर आज ही वेळ आली नसती ना. आज शंभरहून अधिक रुग्ण पुण्यामध्ये आढळले असते ना पुणे महानगरपालिकेला किंवा आरोग्य यंत्रणेवरती कुठला ताण निर्माण झाला असता ना कमला नेहरू रुग्णालयामध्ये पन्नास बेडची आरक्षित जी बेड आहे ती करण्याची वेळ आली नसती. मात्र आता एवढं सगळं करून आता पुणे महानगरपालिका ऍक्शन मोडमध्ये आहे, आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवरती आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करते, मात्र प्रत्यक्षात याचा आता सध्या काही उपयोग नाही, कारण की याला सर्वस्वी जबाबदार पुणे महानगरपालिका ठरली आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, bakharlive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.